तो बोलण्यात उचून कामात कुचवी.
तुझ्यावरच गेले.
हा, माझ्यावर का जाताय तुम्ही?
मग काय,
माझ्या नाकाची सर यायची नाही.
ते घाणच आहे नाक सोड तुझं पहिल्यापासून. कापत जा.
एवढी हे ना काय बोल शब्द नाही, शब्द नाही बोल, शब्दात मी बोलू शकत नाही, मी सांगू शकत नाही.
गेले.
समजून घ्या, बाकी काय करणार.
खरंच सांगू शकत नाही का काय माहीतच नाही बोलायचं काय.
नाही नाही, समजून घे. हुशार लय समजू नको स्वतःला शाना.
म्हणजे नाही नाही, खरंच आहे.
जे काय आहे ते गॉड गिफ्टेड, आपला कुछ नाही हे आहे.
Good morning, welcome to my new vlog. तर काय झालेलं आहे आता फिरवायला. आणि गायज सोंड्या बघा, सोंड्याचा आणि माझ्यात अंतर किती लांब आहे, अजून पळतोच पुढं. बाहेर म्हणली सगळं विसरते ते, फक्त बाहेर आलं की आपण कुठं तर पळायचं आहे बाहेर, एवढंच आहे त्याच्यात माइंडमध्ये. चला वातावरण तर एकदम म्हणजे असं थंडावा तर आहेच, पण वरून बारीकसा पाऊस येतोय, एकदम बारीक, म्हणजे असं कंटिन्यू नाही, एक टिपका पडतोय परत थोड्या वेळाने एक टिपका पडतोय, असं होतंय. वातावरण पण खतरनाक झालंय आणि गारटं पण आहे, त्यामुळं स्वेटर घातला नाही, त्यामुळे लेच लागा लागला आहे. चला पटकनाला फिरून घरी जातो, मस्त गरम पाण्याने आंघोळी करतो, फ्रेश होऊन मग तुम्हाला भेटतो. चला गाईज, हे काय पळणारच आहे, हे काय थांबणारातला नाही आहे. माकड तोंडी, माकड तोंडी म्हणल्यावर थांबला बघा. अरे बापरे. चला ओ बाबा बागी इकडे इकडे, हो इकडे चल, इकडे इकडे या, दुसरं काय नको आहे मला, इकडे ये पहिलं, कारण इथं पण बसलाय कुत्रा, इकडे खाली पण खांजळतोय कुत्रा, हो का. त्यामुळं गेंड्याला बिना साखळीचं इकडे घेणं म्हणजे लय अवघड आहे. गपचूप इकडे ये, वास तर लागलेला आहे गड्याला, इकडे ये गपचूप, तिकडे काही काम नाही, चल. हा ओ ओ चल इकडे. हा हलका व्हायचा, हलका व्हायचा आहे, त्यामुळं इकडे बघ कसं आहे. हा हा हो का, हो का, निवांत लोळून लोळून चालले.
चला साहेब गपचूप यायला लागलाय. इथं साहेब बसलेलं होतं एक, खाली एक साहेब बसल्यात, तरी गपचूप आणणे ही आपले खूप मोठे काम आहे आणि ते फक्त मी सक्सेस करू शकतो. <laughs> पप्पा मम्मी असले की मला अवघड होते, त्यांच्या अब्दाले होत्या, कंट्रोल होत नाही ना लवकर गडी. आपलं फक्त फोकस ह्याच्यावर ठेवायचं, बाकीची कुत्री किती पण होती, फोकस ह्याला शांत करून गेला टेन्शन नाही. आणि इथं बघा लांडोर लगेच पळतात इथं मतदान ना. चला साहेब,
शेटजी घ्या पाणी, पाणी घ्या शेटजी.
आज सकाळ सकाळची भजी आहे.
काय करायचं बरं. ए शेटजी, बाहेर जा, चल चल बाहेर, चल बाहेर. हा लगे आत शिरायला लागलाय सकाळ सकाळचा ऊन ना काय, जा बाहेर.
मग तुला काय त्रास? किती भयंकर त्रास, त्याला मानसिक त्रास आहे एकटीचाच.
झाडू मारा की सकाळ सकाळ सगळीकडे मग. घ्या झाडू, घ्या झाडू.
मीच मारत होतो, मी मारल्या नसल्यामुळे बघितलं का 2-4 महिन्यात किती दंगा सुरू झालाय.
हा
हा, आणि म्हणतात पवन काय करत होता.
नाही नाही नाही, तू मारत होता ना. केस किती पडते ती बघा.
मग पहिले का पडत नव्हते का?
पहिलं पडत होती, पण आता पाक किचन मध्ये गच्च भरायला लागले.
मग पहिलं येत होता, आता येतच नाही.
किचन येतच नाही आता किचनमध्ये.
आता येत नाही. मग ह्या महिन्यातच जरा हे केला.
हा
इथं घेऊन जेवत होती, इथं घालत होतीस.
आम्ही कोण नसलो ना गपचूप समोर बसवायचे खा,
मी बाहेर बसत होते पोर्चमध्ये,
हां.
काय पण असो ना, तू जेवायला बसलीस ही मग.
पोर्चमध्ये.
इथं किती वेळ टाकले तू?
हा मग
कितीतरी वेळ.
मग आता तर सुधरा. आता आपल्याला एक माहित नव्हतं कुत्र्याची दहशत.
सुधारत का असते असते, पण त्याचा लय एवढा बाव करून उपयोग नाही.
हा बावा बावा चालू आहे तुझा.
असते होत नाही पाणी.
चहा झाला का? चला चहा पिवा, हे तर दररोजच आहे.
चहा झालाय, पाणी तापलंय, चपात्या झाल्या त्या, भजी झाले, वड्या झाल्या त्या, घेऊन
पाणी तापले का?
वदा पाणी.
जावा कामाला लागा.
वता म्हणतात पाणी, बघ वत पाणी पटकन.
वर होत होत धर धर ठेवते ताटली होत पटकेन हो रे काम.
त्याला वाका येत रे.
नुसतं बोलण्यात उचून कामात पोचवे.
तुझ्यावरच गेलंय
हा माझ्यावर का जाताय तुम्ही?
मग काय,
माझ्या नाकाची सर यायची नाही.
ते घाणच आहे नाक सोडतो तुझं पहिल्यापासून.
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस. <laughs>
कापत जा.
एवढी हे येते ना काय बोल शब्द नाही, शब्द नाही, बोल शब्दात मी बोलू शकत नाही, मी सांगू शकत नाही.
गेले.
समजून घ्या, बाकी काय करणार
खरंच सांगू शकत नाही का? काय माहीतच नाही बोलायचं काय.
नाही, नाही समजून घ्या.
<laughs>
हुशार लय समजू नको स्वतःला.
म्हणजे नाही नाही, खरंच आहे.
जे काय आहे ते गॉड गिफ्टेड, अपना कुछ नाही जे आहे.
हा.
चला.
चला, नुसतं असं म्हणलं का चला.
भजी. भजी स्पेशल आज मस्ती स्पेशल व्यक्तीसाठी.
पाणी ठेवगी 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 पाणी तिकडं.
नंतर डाएट आहे ना, डाएट सुरू आहे.
म्हाताऱ्याला सांभाळा, बीपी शुगर आहे जरा, सारखं पण हिडीपिडी करून ये रे.
त्यांनी स्वतःला सांभाळ पाहिजे का आम्ही? टोला म्हणायचा काय चांगलं म्हणायचं हे समजा ना. मम्मीचं वाक्य मला समजा
ये बड़ी अच्छी बात कही आप.
30 वर्ष केली, विचार पप्पाला कशी आपली बायको काय आहे, ती शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला, पण हृदयातनं सांगू शकतात.
की हिनं म्हण शब्दात सांगू शकत नाही पण हृदयातनं सांगू शकतात.
त्यांच्या हृदयामध्ये.
किधर से डेअरिंग आता है इतना? किधर से?
बंद कर घेते बोल शांतपणा.
तर काय आता वाजलेले 7 वाजायचं झालेले आहेत जवळपास. आणि इथं बघू शकता एक उंट आलेला आहे, पोरं पण उभारलेले आहेत, बसून फिरणार त्याच्यावर. बघू शकता चाललेला आहे, निवांत आहे. चला, आणि इथं पोरं बा. चला, एवढ्या भुका
9 वाजून गेले.
काय सांगताय?
तुम्ही येऊन गप्पा मारा. आले का पहिले हात पाय धुवून बसायचं रे.
Yes boss.
हे असं आहे. आलं का पहिलं जाणं हात पाय धुणं, नंतर इथं आपण 5-10 मिनटं बसलं तर चालतंय असं.
अगं बापरे. चला, आज आहे अंड्याचं स्पेशल भाकरी आहे आणि इथं झालेलं आहे जवळपास.
त्याच्यामुळं ती येऊ शकत नाही.
अरे बाप,
ये.
चला लाईट गेली. चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.